अकोला जिल्ह्यात 2 दिवसापूर्वी मुसळधार पाऊस झाला. त्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातील अनेक घरं उद्ध्वस्त झाले. गोरगरिबांचे या मुसळधार पाण्याने, पावसाने अनेक घरं जमीनदोस्त केले. तात्काळ या घरांची पंचनामा करून सामान्य नागरिकाला मदत दिली पाहिजे. अनेक ठिकाणी भिंती कोसळल्या, टीनं वाहून गेले, घरावरचं छप्पर गेलं. या घटनेमुळे अकोला जिल्ह्यातील सामान्य नागरिकावर आज अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रात आणि अकोला जिल्ह्यात पहिलेच रोजगार नाही, सामान्य माणसाच्या हाताला काम नाही, पाण्या पावसात खायला अन्न नाही. अशा परिस्थितीत त्याच्या डोक्यावरचं छप्पर आज जमीनदोस्त झालं. सामान्य माणसाला आज मदतीची आवश्यकता आहे. त्या सामान्य माणसाला तात्काळ मदत करून ज्या ज्या ठिकाणी अशा घराचं नुकसान झालं त्या त्या ठिकाणी पंचनामा करून तात्काळ मदत जाहीर करावी. आणि अकोला जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक सगळं पाण्यानं उद्ध्वस्त झालं. शेतकरी हा रस्त्यावर आला. शेतकऱ्यांच्या शेतीत टोंग्या एवढं पाणी जमा झालं. संपूर्ण अकोला जिल्ह्यात तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची सुद्धा पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करावे, हे आम्ही मागणी करतो. आणि सामान्य माणसाचं घर या ठिकाणी उद्ध्वस्त झालं, त्या सामान्य माणसाला सुद्धा वाचवण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला ज्याचं घर उद्ध्वस्त झालं त्याला तात्काळ शासनाची मदत जाहीर झाली पाहिजे, हे आम्ही मागणी करतो. अन्यथा अकोला जिल्ह्यात आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य माणसाला आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि तात्काळ सामान्य माणसाला आणि शेतकऱ्याला मदत जाहीर झाली पाहिजेत अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि कोणताही सामान्य माणूस हा उद्ध्वस्त होता कामा नये आणि कोणताही शेतकरी हा आत्महत्या करता कामा नये, याची दखल शासनाने घेतली पाहिजेत, एवढंच आम्ही मागणी करतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी.